नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सात March दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे बऱ्याच प्रमाणात कमी. आज पिकअपच्या ज्या लाईनी त्या अडीचच लाईनी आणि ट्रॅक्टरच्या ज्या लाईनी त्या चौदा लाईनी फक्त. कालच्या तुलनेत आज तीन दोन ते तीन लाईनीचा बदल आहे, आवक कमी. बघू पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये सरासरी बाजारभाव जाणून घेऊ. आज बाजारभाव थोडा बदल आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही बाजारभाव बघायला मिळेल. एक सरासरीचा अंदाज येईल. सुपर लाल आणि उन्हाळ कांदा, गावठी कांदा सगळे बाजारभाव आहे. लाल, मीडियम, गोल्टा, खात सगळे बाजारभाव सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आधी ट्रॅक्टर मग नंतर नंतर पिकअपचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एक सरासरीचा अंदाज येऊन जाईल. धन्यवाद. इकडे ट्रॅक्टरमध्ये लिलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार बाजारभाव जाणून घेऊ. पहिले ट्रॅक्टर आणि नंतर पिकअपचे व्हिडिओ टाकले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता याची. चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे मीडियम साईजमध्ये. किती झाला दादा? दोन हजार पंच्याण्णव, एकवीसशेला पाच रुपये कमी राहील. ठीक आहे, two thousand ninety five rupees. Quality बघू शकता कांद्याची. सारोळे काय गेला माऊली? एकवीसशे अकरा, two thousand one hundred eleven rupees. Quality बघू शकता, एकवीसशे अकरा रुपये, पन्नास प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा? सारोळ्याचाच. काय भाव गेला? दोन हजार सत्तर रुपये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? खडक जामचा. बियाणं कोणतं आहे? घरगुती. मग पुढ्यातलं. किती गेला हो दादा? दोन हजार सत्तर जायले. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? गाव कोणतं आहे माऊली? हॅलो दादा, एकोणावीसशे रुपये गेला मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? वडनेरचं. बियाणं कोणतं होतं? पुड्याचं बियाणं आहे. ठीक. किती गेला हो दादा? एकवीसशे एक्कावन्न रुपये. एकवीसशे एक्कावन्न जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पन्नास प्लस आहे रेड कलर मध्ये लाल कांदा. कुठला आहे कांदा? एक रुपयाचं. बियाणं कोणतं आहे? घरगुती. ठीक.
बारा नव्वद.
बाराशे नव्वद जाईल गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठली दादा गोल्टी? नारायण. किती गेला दादा? एकवीसशे बेचाळीस. एकवीसशे बेचाळीस, two thousand one hundred forty two rupees. Quality बघू शकता रेड कलर मध्ये, पन्नास प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा?
वडनेर भैरव.
बियाणं कोणतं आहे?
नवीन आहे, माहीत नाही आम्हाला.
ठीक आहे, पुण्यातला आणेल. किती गेला वा? दोन हजार चाळीस जाईल मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे गुलाबी कलर मध्ये. कुठला आहे कांदा? सारोळ्या. उन्हाळे का वा? गावठी. किती गेला? दोन हजार आठ. लालच आहे ना? ठीक दादा, दोन हजार सव्वीस रुपये. कुठला आहे कांदा? सोगरतचा कांदा आहे. मीडियम साईज मध्ये दोन हजार सव्वीस, two thousand twenty six rupees. किती गेला दादा? पंधराशे सव्वीस. गोल्ट आहे. क्वालिटी बघू शकता का? वल्ला आहे काय कांदा? नाही. कुठला आहे कांदा?
गोल्टी ॲव्हरेज गोल्टी क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली? अकराशे अकरा. किती गेला दादा?
एकोणावीसशे नव्वद.
एकोणावीसशे नव्वद. कांदाचे क्वालिटा साईज कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज. खडक ओझर. किती राहिले कांदे अजून?
सहा ट्रॅक्टर.
अजून डार्क कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे रेड कलर मध्येच. बावीसशे एकाहत्तर, two thousand two hundred seventy one rupees, बावीसशे एकाहत्तर रुपये. कुठला आहे कांदा? हा, तालुका कळवणचा आहे. ठीक. काय बघायला काका? एकवीसशे एकसष्ट रुपये, two thousand one hundred sixty two rupees. कुठला आहे कांदा? खडक जामचा कांदा आहे, एकवीसशे एकसष्ट. क्वालिटी बघू शकता, पन्नास पंचावन्न प्लस रेड कलर मध्ये. बियाणं कोणतं आहे? येलोराचं. एकोणावीसशे एक्कावन्न जाईल. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज. किती गेला दादा? मग तुम्हाला घेऊन सांगा ना भाव तर सांगा.
दोन हजार नव्याण्णव.
दोन हजार एकवीसशे झाला जवळपास. कुठला आहे कांदा? वडाळीचा आहे. बियाणं कोणतं आहे? येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे, एकवीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? तेवीसशे पंचवीस जाईल, two thousand three hundred twenty five rupees. Quality बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये साठ प्लस आहे. कुठला आहे कांदा? शिंदवड. गोल्टी काय गेली माऊली? पंधराशे सोळा, पंधराशे सोळा जाईल गोल्टी. क्वालिटी बघू शकता. कुठली गोल्टी? शिंदवड. काय दोन हजार दोन हजार पन्नास, दोन पन्नास झाला. क्वालिटी बघू शकता, शिंदवडचा कांदा आहे. कांदे किती आहे अजून?
अरे अजून
अजून चालू आहे. ताजा आहे का हो? काय भाव गेला?
एकोणावीसशे पंच्याहत्तर.
एकोणावीसशे पंच्याहत्तर रुपये ताजा कांदा आहे. कुठला आहे कांदा?
सावरगाव.
सावरगावचा कांदा आहे. ठीक. गोल्टी माऊली? एक हजार सत्तर रुपये जाईल गोल्टी. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज गोल्टी. कुठली कांदा? खडक. किती गेला माऊली?
दोन हजार सव्वीस.
दोन हजार सव्वीस रुपये. कुठला कांदा? खडक ओझरचा कांदा आहे. Two thousand twenty six rupees. Quality बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे. हा लाल कांदा आहे, रेड कलर मध्येच. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे. काय भाव झाला? दोन हजार एक्क्याऐंशी, two thousand eighty one rupees. Quality बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. गाव कोणतं? सावरगाव. काय गेली बाबा गोल्टी? काय भाव गेली? तेराशे रुपये. कुठली गोल्टी? गेला काका आज? एकोणावीसशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये पन्नास प्लस साईज आहे. काय भाव झाला? दोन हजार पंधरा रुपये. ताजाच कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. टू थाउजंड फिफ्टीन रुपीज. लाल कांदा आहे, पन पंचेचाळीस पन्नास प्लस. कुठला आहे दादा कांदा? वावीचा. बियाणं कोणतं आहे? घरगुतीच आहे का? ठीक. दोन हजार एकोणावीस रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. टू थाउजंड नाईन्टीन रुपीज, दोन हजार एकोणावीस. कुठला आहे कांदा?
कुंडाने.
कुंडाण्याचा. किती गेला माऊल्या? हा बावीसशे झाला. रेड कलर मध्येच आहे. साईज बघू शकता कांद्याची, पंचावन्न साठ प्लस साईज आहे. ताजाच आहे ना? कुठला आहे कांदा? खडक जामचा. बियाणं कोणतं होते? घरगुतीच बियाणं. लालचेच आहे. काय भाव झाली? नऊशे एक्कावन्न रुपये. ठीक आहे, नऊशे एक्कावन्न झाली गोल्टी लालची. चला दादा,
एकवीसशे अकरा.
एकवीस अकरा. कुठला आहे कांदा? खडक जामचा. ताजाच आहे का? ठीक. पिकअपच्या दुसऱ्या लाईनी बसून सुरुवात करतोय मित्रांनो. बघू क्वालिटीनुसार बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. उन्हाळे का हो दादा? काय भाव गेला उन्हाळ? उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. दोन हजार पंचवीस रुपये. कुठला आहे दादा कांदा? अकराळ्याचा कांदा आहे. दोन हजार पंचवीस, two thousand twenty five rupees. बियाणं कोणतं होतं दादा? घरगुती होतं का पुढ्यात? ठीक आहे, धन्यवाद. बघायला दादा रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, सुपर डार्क कलर. किती गेला? एकवीसशे गेला. ठीक आहे. किती गेला माऊली? दोन हजार रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, ॲव्हरेज कांदा आहे. कुठला दादा कांदा? खेलदरी. काय भाव गेले हो? किती गेला? दोन हजार तीस रुपये. कुठला आहे दादा कांदा? हरसुलचा. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. ठीक.
वाढलं त्याच्यामुळे मार्केट कमी झालं.
आवक वाढली का आज? ठीक. आपली गोल्टी सांगा, काय भाव गेली?
अकराशे रुपये.
अकराशे रुपये गेली गोल्टी. ठीक आहे. कुठली गोल्टी?
कानमंडळ.
कांदे संपले काय?
संपले आता काय राहिले, सगळं आवड.
कांदे सगळे आवरले. ओके, धन्यवाद. उन्हाळचं उन्हाळ.
त्याच्यामुळे आवक वाढली ना. उन्हाळा नाही.
ठीक. काय भाव गेले दादा? दोन हजार रुपये जायले. आपण क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा, रेड कलर. कुठला कांदा? शेलुपुरीचा. किती गेली गोल्टी? अकराशे रुपये जायली गोल्टी. कुठली काका गोल्टी?
बोयगाव.
बोयगावची. दादा
तेराशे सव्वीस.
तेराशे सव्वीस रुपये. कुठली गोल्टी? गुलाबी कलर मध्ये गोल्टी चोपडी. क्वालिटी बघू शकता, तेराशे सव्वीस रुपये. काय भाव गेले काका?
एकवीसशे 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 एक.
एकवीसशे एकवीस, एकवीसशे एक रुपये, two thousand one hundred. Quality बघू शकता, सुपर रेड कलर मध्ये मोठ्या साईज मध्ये पन्नास पंचावन्न साईज आहे. कुठला आहे कांदा? शेलुपुरीचा. बियाणं कोणतं आहे? घरगुतीच बियाणं आहे. ठीक. चोपडा आठशे पंच्याण्णव रुपये. काका काय भाव गेले? दोन हजार साठ रुपये जायले. मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये two thousand sixty rupees quality red colour मध्ये मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? वडाळीचा आहे. उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गुलाबी कलर मध्ये. कुठला आहे काका दादा कांदा?
हा मालक नाही
मालक नाही का? ठीक. काय भाव गेले?
हो, भरायचे का पाहुणे?
दोन हजार दोन हजार एक्कावन्न रुपये जायले. ॲव्हरेज कांदा आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे दादा कांदा? शिरसाण्याचा. काय गेले दादा गोल्टी? काय गेली? तेराशे सव्वीस रुपये जायली. पण गोल्टी कुठली काका दादा? काय गेली गोल्टी? अकराशे. किती गेली काका ही? बाराशे ऐंशी जायले. रेड कलर मध्येची गोल्टी. कुठली गोल्टी?
खडक माळे.
कांदे संपले काय?
संपले का?
संपले. उन्हाळे गाव लाल मध्येची. काय भाव गेला? सतराशे रुपये झाला. लाल उन्हाळ मिक्स आहे का? ठीक. कुठला आहे कांदा? वडनेरचा कांदा आहे. सतराशे, one thousand seven hundred. Quality बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. उन्हाळे गाव उन्हाळा काय भाव गेला? बावीसशे एक्कावन्न रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, पंचावन्न प्लस कांदा आहे रेड कलर मध्ये. साईज चांगली, कलर चांगला आहे. कुठला आहे कांदा? चांदोरीचा. कोणती चांदोरी? बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं होतं? बेला. ठीक.
दोन हजार तीस रुपये रेड कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? वडाळीचा, मीडियम साईज मध्ये. कांदे किती अजून? अजून दोन एक गाड शेवटच आले हो. काय गेला गोल्टा? काय गेला?
पंधराशे तीस.
पंधराशे तीस रुपये जाईल गोल्टा. क्वालिटी बघू शकता, थोडा मोठ्या साईज मध्ये. कुठले दादा? काय बघायला उन्हाळा? उन्हाळाच आहे ना? दोन हजार एकसष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता, two thousand sixty one rupees.
दोन हजार नव्याण्णव झोपून.
कुठले? दोन हजार नव्याण्णव आहे का? एकवीसशे रुपये जवळपास. ठीक. कुठला आहे कांदा?
चांदवड झोपून.
चांदवडचा. बियाणं कोणतं आहे?
हे घरगुती.
घरगुती बियाणं आहे. ठीक. किती गेला हो दादा? दोन एक्कावन्न. कुठला आहे कांदा? उन्हाळा काय भाव गेला हो काका?
हा, दोन हजार.
दोन हजार एकसष्ट रुपये जाईल उन्हाळा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्येच, पंचावन्न साठ प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा?
आकाळे, तालुका दिंडोरी.
तालुका दिंडोरी. बियाणं कोणतं आहे उन्हाळ्याचं?
घरगुती.
घरगुती बियाणं आहे. ठीक. किती गेला माऊली? बावीसशे नव्वद रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंचावन्न साठ प्लस साईज आहे, रेड कलर मध्ये. कुठला आहे कांदा? खेलदरीचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे याचं? लाल कांदा आहे, येलोराचं बियाणं आहे. ठीक. किती झाला काका आज? एकवीसशे तीन रुपये. कुठला आहे कांदा? मसूची वाडीचा. एकवीसशे तीन रुपये, two thousand one hundred three rupees. Red colour मध्ये क्वालिटी बघू शकता. काय गेला उन्हाळ? एकवीसशे रुपये झाला उन्हाळ कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये, साठ प्लस साईज आहे सगळे. कुठला आहे दादा कांदा? परसूलचा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे, मोठ्या साईज मध्ये. एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, two thousand one hundred. Quality बघू शकता कांद्याची, सुपर रेड कलर मध्ये क्वालिटी, रेड कलर. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. गाव कोणतं? किती गेला दादा? दोन हजार सव्वीस रुपये. कुठला आहे कांदा? शिंदे. किती गेला हो दादा? एकवीसशे रुपये, टू थाउजंड वन हंड्रेड. हा मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा?
अकरा पस्तीस.
अकराशे पस्तीस रुपये. कुठली क्वालिटी? बहादूर. चोवीस एक्कावन्न,
हो, चोवीस एकाहत्तर जाईल.
चोवीस एकाहत्तर. ठीक आहे. पावणे पंचवीस झाली. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर रेड कलर आणि विसापूरचा कांदा आहे. अजून किती राहिला कांदा?
राहिला दोन चार गाड्या.
दोन चार गाड्या.
राहिले किती अजून? किती राहील?
ठीक आहे, महिन्यापासून म्हणते दोन चार दोन चार गाड्या राहिले.
थोडं राहिलं म्हणतो, कापा काढून.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. उन्हाळ उन्हाळा आहे की नाही तिकडं उन्हाळा?
दोन चार गाड्या. उन्हाळा आहे ना.
चालेल. किती गेला? तेवीसशे बावन्न झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, थोडा मीडियम मध्ये. तेवीस बावन्न. ठीक. कातरणी ना? तळेगावचं. हा, तेवीसशे सत्तर रुपये. कुठला आहे कांदा? रायपूरचा कांदा आहे. उन्हाळे ना? उन्हाळा कांदा आहे रायपूरचा, तेवीसशे सत्तर रुपये. बियाणं कोणतं होतंय? घरगुती. उन्हाळे ना? उन्हाळा कांदा आहे, गावठी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती झाला?
कुठला आहे कांदा? रायपूरचाच. ठीक आहे, एकवीसशे दोन रुपये. किती गेला दादा?
हा एकवीसशे सव्वीस.
एकवीसशे सव्वीस रुपये जायले. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम मिक्स आहे थोडा. कुठला आहे कांदा?
खेलदरी.
खेलदरीचा.
दोन हजार ऐंशी.
दोन हजार ऐंशी रुपये जायला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा?
शिंदे भाडे.
शिंद्याचा ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज मध्ये. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजार एक क्विंटलसाठीचा बाजारभाव चालू आहे. जवळपास दोन हजार रुपयापासून तर पंचवीसशे रुपयेपर्यंत आपल्याला बाजारभाव चालू दिसते. दोन हजार एकवीस बावीसपर्यंत सरासरी मार्केट आहे आणि उन्हाळ्याला पण सरासरी मार्केट आहे, जे दोन हजार एकोणावीसशे क्वालिटीनुसार एकोणावीसशे रुपयापासून तर बावीसशे रुपयेपर्यंत उन्हाळ्याला बाजारभाव चालू आहे. मित्रांनो, गोल्टीचा विचार करता गोल्टीचे बाजारभाव आज बरे, जवळपास नऊशे ते हजार रुपयापासून बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे रुपयेपर्यंत गोल्टी जाऊ राहिली. सुपर क्वालिटी खाद्य पण सरासरी लेवल तिचे पाचशे ते हजार रुपयेपर्यंत खादीचं लेवल आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजार भाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.